याच्या 8व्या वर्षापासून.
8व्या वर्षापासून. तुमचं शिक्षण काय आहे हो नेमकं?
हा, मी शाळेची पायरी सुद्धा.
तमाशाला पाहायचं काय, फक्त यायचं आणि तमाशा ठरवायचा.
हां
तमाशा ठरवताना फक्त थोड्या मोलाची जास्त दुधाची पाहायची, कमी याच्यात मिळाला पाहिजे.
हां.
या मुलीचं वेगळं पण की सगळे वाद्य वाजवते. लहान मुलगी माझी PSI. पाटलांचा खरंच या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब, खरंच या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब.
नमस्कार, मी रायचंद शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर आपल्याला माहिती आहे, गाव जत्रांचा हंगाम सुरू झाला आहे. महाराष्ट्रातल्या गावखेड्यामध्ये देवतांचे उत्सव सुरू झालेत आणि हेच उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात गावच्या यात्रेत पसंती असते ती तमाशाला, आणि तमाशा ठरवायचा असतो त्यासाठी तमाशा ठरवण्याला राज्यभरातील गावकरी आहेत ते येतात तमाशाच्या पंढरीमध्ये. तमाशा पंढरीमध्ये अजून एक तमाशा आहे आपलं वेगळं अस्तित्व दाखवणारा, शिवकन्या बढे नगरकर लोकनाट्य तमाशा मंडळ. खरं तर महाराष्ट्रात अनेक फडमालकांचं किंवा तमाशा कलावंतांचं एक प्रत्येक फडमालकाचं एक वेगळेपण असतं. त्यातलं हे या फडाचं जर वेगळेपण आपण पाहिलं तर ज्या मालकीनबाई आहे स्वतः शिवकन्या, महाराष्ट्रातली एकमेव फडमालकीनबाई आहे की जी स्वतः जे काही वाद्य वाजवते ते अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, यूट्यूब चॅनलला वेगवेगळ्या ठिकाणी बातम्यांमध्ये पाहिलेलं आहे.
ढोलकी त्याला नवीन आलेलं आहे माहीत नाही.
ही ढोलकी असते महत्त्वाची, तमाशातलं मेन वाद्य, ते वाजवण्याचंच मालकीनबाई काम करतात.
ढोलकी वाजीचे माणूस.
यापूर्वी पण आपण त्यांच्या अनेकदा मुलाखती घेतलेल्या आहेत, पण आज आपण तमाशा पंढरीमध्ये ह्या ज्या काही राहुट्या लागल्या त्या ठिकाणी मुद्दामहून त्यांचे व्यवस्थापक असतील किंवा शिवकन्याची आईसुद्धा त्यानिमित्ताने आपल्याला पाहायला मिळेल. एकेकाळचे त्या फडमालकीन होत्या इथल्या, आपण त्यांच्यासुद्धा गप्पा मारणार आणि काही गावकरीसुद्धा आलेले आहेत आपल्या गावच्या जत्रेत हाच तमाशा नेण्यासाठी. काय वेगळेपण आहे ह्या तमाशाचं ते जाणून घेणार आहोत आपण. आपल्यासोबत व्यवस्थापक आहेत या तमाशाचे, त्यांना विचारून आहे. दादा, किती वर्षापासून तुम्ही व्यवस्थापक आहात या तमाशाचे?
मी 35 वर्ष झाले. 35 वर्षापासून.
35 वर्ष झाली. आणि तमाशाची किती वर्षाची परंपरा आहे?
तमाशाची आम्हाला माहिती 1962 पासून याचं लायसन्स आहे, 1962 पासून.
हां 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 हां. यावेळेस कसा प्रतिसाद मिळतोय? गावकरी येत आहेत, आपण आता वेगवेगळ्या गावा भागातले हे सगळे गावकरी दिसत आहेत.
ह्या वर्षी चांगलं प्रतिसाद आहे या कार्यक्रमाला, चांगलं आहे. आता गेल्या वर्षी लोकसभेमुळं जरा आम्हाला हे झाली, परेशानी झाली.
हां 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 हां
गेल्या वर्षी लोकसभाची निवडणूक होती ना, तर काही कार्यक्रम कॅन्सल झाले गेल्या वर्षी, परवानगी मिळाली नाही गेल्या वर्षी.
हां.
यावर्षी चांगलं आहे तसं.
त्यावेळेस चांगली परिस्थिती आहे.
हा, चांगली परिस्थिती.
एकूण आता आपल्या फडामध्ये किती कलाकार आहेत सगळे?
40 कलावंत आहे, सगळे लोक 70 आहे तमाशात.
हां हां
बिगारी, ड्रायव्हर, वायरमन, ते आचारी सगळे मिळून 70 लोक आहे.
हां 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 हां. दादांच्या मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर हा एक बोर्ड आहे, म्हणजे त्याच्यावरती आपण पाहू शकतो का त्याची एक थोडीशी ॲड त्यांनी केलेली, ढोलकी सम्राट म्हणून महाराष्ट्राची जी ओळख आहे शिवकन्याची.
शिवकन्या बडेच.
शिवकन्या स्वतः एक चांगला ढोलकी वाजवण्याचं काम करते आणि एक पुरुषी थाट असलेला आपल्याला महाराष्ट्रातली एकमेव महिला कलाकार जी ढोलकी हे जे मेन वाद्य असतं ते वाजवण्याचं काम करते. मी तुमच्याकडे परत एकदा येईल, पण मी ताईंशी गप्पा मारणार आहे. ताई, मला एक सांगा, खरं तर शिवकन्या तुमची मुलगी, तुम्ही सुद्धा किती वर्षापासून या फडात काम करताय किंवा स्वतः स्टेजवरती काय काय तुमच्या काळामध्ये कामं केलेली?
हो. मी वयाच्या 8व्या वर्षापासून या फडात काम करते. तर वयाच्या 8व्या वर्षापासून गायन काम शिकले, नाच काम शिकले, वगात काम करायचं शिकले.
हां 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 हां
आणि आमच्या वडिलांनी आम्हाला सगळं काही जुनं शिकवलं.
हां.
म्हणजे बाई असं हे करायचं, असं सूर लावायचा, असा ताल लावायचा. आमच्या आई वडिलांनी आम्हाला सगळं म्हणजे असे गुरुमंत्र दिले वयाच्या 8व्या वर्षापासून.
गुरुमंत्र दिलं 8व्या वर्षापासून. तुमचं शिक्षण काय आहे हो नेमकं?
हा, मी शाळेची पायरी सुद्धा चढलेली नाही.
एक प्रकर्षाने आपल्याला सांगावं लागेल का सिनेमा असेल किंवा एखादं नाटक असेल तर डायलॉग महत्त्वाचे असतात, पाठांतर महत्त्वाचं असतं, पण तमाशा ही कला अशी आहे का जिथं तुमचं शिक्षण मॅटर करत नाही. त्यातलाच हा एक कलाकार आपल्यासोबत आहे. आपण इतरही काही फडामध्ये पाहिलं का शिक्षण अजिबात नाही, पण ही माणसं पाठांतर यांचं मजबूत असतं. मला या निमित्ताने हे गावकरी पण आहेत.
हा
खरं तर स्टेजवरती आपण एखादं गाणं पाहत असतो, ऐकत असतो, पण मला एक मुखडा एखाद्या गाण्याचं तुमचं आवडतं जे गाणं असेल, वर्षानुवर्ष तुम्ही म्हणत आला असेल, त्याचा एक मुखडा फक्त मला ऐकायचा तुमच्याकडनं.
हा. बर, म्हणजे लावणी.
लावणी.
लावणी म्हणू का?
हां हां.
जिंकून फड आला माझा ग पैलवान, जिंकून फड आला माझा ग पैलवान, सोन्याचा कड हाती बांधिला फेटा छान, सोन्याचा कड हाती बांधिला फेटा छान, बांधिला फेटा छान, जिंकून फड आला माझा ग पैलवान, जिंकून फड आला माझा ग पैलवान. दुधाची लोटी हाती बैठक मारी मोठी, दुधाची लोटी हाती बैठक मारी मोठी, बैठक मारी मोठी, उभा ग वाळवंटी माझा ग पैलवान, उभा ग वाळवंटी माझा ग पैलवान.
नक्कीच नक्कीच. हे कुठल्या कालावधीमध्ये ही लावणी जास्त गाजली होती?
म्हणजे माझा मी त्या टायमाला वयाच्या 8व्या वर्षापासून ही कला शिकली. तर वयाच्या म्हणजे माझ्या अगोदरपासून ही लावणी होती माझी, मी जन्माच्या अगोदरपासून ही.
हा हा. हम्म हम्म हम्म. अगोदरपासून. आणि त्या काळात खूप डिमांड असेल या लावणीला.
हा हो, त्या टायमाला. हा
हा हा. आता पुढची पिढी, तुमची कन्या, तिचं नाव आहे आता तमाशाला, तिचं काय वेगळेपण आहे नेमकं?
हो,
हो.
म्हणजे माझ्या मुलीचं वेगळं पण की सगळे वाद्य वाजवते.
अरे बापरे.
हा, आमच्या वडिलांनी तिला लहानपणापासून वाद्य ते कोंगो बोंगो वाजायचं शिकवलं.
हा हा
बाई म्हणे आता तू ढोलकीच वाजायची म्हणे.
हा हा हा
म्हणजे कोणी त्या टायमाला कोणी म्हणजे असं बाई माणूस ढोलकी वाजत नव्हतं.
हा हा हा
मग आमच्या वडिलाची जिद्द होती का तू ढोलकी म्हणजे स्टेजवर ढोलकी गड्यात घेऊन वाजवायलाच पाहिजे.
हा. हम्म
मग तिला पहिले ते लहानपणी कोंगो बोंगो वाजायचं शिकवलं.
हम्म
मग नंतर ढोलकी वाजायला शिकवली. नंतर मग म्हणे हलकीच वाजव म्हणे, आमचा हलकीवाला गेला तर पळून तमाशातून, मग हलकी वाजायला माणूस नव्हता, मग तिला हलकी घ्यायला लावली, तिने हलकी वाजवली.
हम्म हम्म. हा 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 हा.
ढोलकीवाला पळून गेलता, मग ढोलकी गणगवळणीपासून ढोलकी वाजवायला लागली.
म्हणजे स्वतः सगळ्या याच्यात पारंगत झाली, कोणावर ते अवलंबून राहिलं नाही, एखादा कलाकार निघून गेला तरी.
हो, अवलंबून नाही. तुमचा ड्रम सेटवाला जाऊ, तुमचा ऑर्गनवाला जाऊ, म्हणजे सगळं.
हा हा हा
समजा ड्रायव्हर एखादा गाडीला नसला, आमच्या गाडीला लक्झरीला गाडीला ड्रायव्हर नसला, मग स्वतः मग तिने ती लक्झरी चालवायची.
हा हा. ती स्वतः ड्रायव्हिंग पण करते. अरे वा, मल्टीपर्पज सगळी कामं येतात.
हो, सगळ्या गाड्या चालवती.
हा हा हा
म्हणजे असं अडून पडायचं काम नाही, तमाशा बंद ठेवायचं काम नाही.
हा हा हा
हा, म्हणजे किती लांब रनिंग असू द्या, ती ट्रक म्हणलं तर ट्रक चालवणार, लक्झरी म्हणलं तर JCB, tractor, नांगरट सगळं तिच्याकडं.
हा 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 हा. अरे बाप, नक्कीच आम्हाला ती कधी इकडे येईल त्यावेळेस तिच्याशी गप्पा मारायला आवडेलच.
हो,
पण मला या निमित्तानं अजून एक विचार, तुमच्या फॅमिलीतली किती लोक आता सध्या स्वतः कलाकार म्हणून काम करतायत स्टेजवर?
आमचं आता सध्याला आमची भाऊ बहीण, म्हणजे माझे 2 भाऊ आणि बहीण, आणि मी होते.
हा हा. हां हां
आणि मग आमची चुलते, चुलत्यांची मुलं, मुलगी.
हां हां म्हणजे जो घरातले सगळेच स्टेजवर काम करतात.
हो हो हो, सगळं आमचं खानदानच कलाकार.
हां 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 हां.
आमच्या आजोबापासून, आमचे आजोबा सुद्धा कलाकार होते, आजी कलाकार होती.
मूळ गाव कुठलं तुमचं प्रॉपर?
आमचं मूळ गाव, आमच्या वडिलाचं गाव बड्याचं चिचपूर.
हां.
मग आम्ही कोरडगावला स्थायिक झालो.
नगर जिल्ह्यामध्ये.
हो, नगर जिल्ह्यामध्ये आपला मावठा देवी पशी कोरडगाव आहे.
हां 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 हां
मग तिथं स्थायिक झालो. मग तिथं सगळे घरं बिरं जमीन तिथं घेतली.
हां. आता पूर्ण फॅमिली तमाशामध्ये आहात तुम्ही.
हो.
तुमच्या नव्या पिढीतलं शिक्षण घेतलेली मुलं किती आहेत का, जे आता तमाशात काम करत नाही पण बाहेर काय करतात?
कोण नाही, कोण नाही, कोण नाही नवीन पिढी कोणीच नाही.
आता माझ्या दोन मुलीचं शिक्षण केलेलं आहे मी, फक्त एवढीच या धंद्यात काढली.
हां. शिवकन्याच फक्त इकडं आहे.
एकच आहे.
हा.
दोन्ही मुली काय करतात आता सध्या?
आता एक लहान मुलगी माझी PSI मुंबईला.
अरे बापरे,
हो. आणि एक औरंगाबादला दिलेली.
अभिमान आहे.
हा.
एक
तमाशाने बऱ्याच जणांचं आयुष्य बर्बाद झालं,
हो.
कुर्ल्यामध्ये का?
बरेच फड संपले,
कुर्ल्याला
हा.
मात्र अशा परिस्थितीत सुद्धा तुमच्या फॅमिलीमध्ये दोन हायर एज्युकेटेड आहेत.
ते आहे का? कोणत्या नगरला आहे?
हो. हा?
नेरूला.
ते नाही, कुर्ला पोलीस स्टेशन
हा, कुर्ला
हां हां.
सांताक्रूजला राहायला. हा.
पोलीस स्टेशन कोणतं आहे?
PSI.
Kurla.
काय नाव आहे त्यानिमित्ताने महाराष्ट्राला कळू द्या, तुम्ही शिकवलेलं तुमच्या मुलीला.
हिना कचरे.
अरे बापरे.
<laughs>
आणि दुसरी मुलगी काय करते?
ती औरंगाबादला लग्न करून दिलेली.
इंजिनियर आहे तिथं, कॉम्प्युटर इंजिनियर,
ती गृहिणीच.
हम्म.
दवाखान्यात होती तिथे.
हां हां. म्हणजे अभिमान आहे एक मुलगी शिक्षण.
हो, म्हणजे शिक्षण डबल ग्रॅज्युएशन झालेलं आहे तिचं बी आणि हिचं बी सगळं.
अरे बाप. हां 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 हां
मग मी याच्यात टाकलेच नाहीत मुली माझ्या त्या दोन.
हां. इतक्या वर्ष सगळं आता हा तुम्ही लहानपणापासून तमाशात काम करताय, शिक्षण तुमचं काय नेमकं?
हो. मी शाळेची पायरी चढे नाही ती. <chuckles> हा.
चढलेच नाही, तरी सुद्धा सगळं पाठांतर चांगलं आहे.
पण पाठांतर त्या टायमाला मेमरी माझी चांगली होती ना.
मला पुन्हा एकदा याच निमित्ताने पुन्हा एकदा तुमची गाजली लावणे एखादी एक मुखडा ऐकायचा, एखादा जो महाराष्ट्राला आज पण आवडेल, तुम्ही म्हणालात स्टेजवर,
असं माझी ते आबा लावणी आवडायची लोकांना.
म्हणा तुम्ही एकदा.
<laughs> ओळखीन ओळख तुम्हीच काढली, मुद्द्याच बोलून नीट. ओळखीन ओळख तुम्हीच काढली, मुद्द्याच बोलूया नीट. हो आबा जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं.
नक्कीच नक्कीच. हे गाणं, ही लावणी गाजली त्या काळात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आबा होते.
हा, त्या टायमाला.
आणि बऱ्याचदा त्यावेळेस कमेंट सुद्धा खूप आलेल्या होत्या. मी पुन्हा तुमच्याकडे येणारच आहे पुढच्या प्रवासाबद्दल.
हा.
गावकरी आपण दाखवूया थोडे इकडे आलेले. ही गावकरी मंडळींशी सुद्धा गप्पा मारणार.
गाय मुखवाडी.
खरं तर यांना आता घाई असेल हा तमाशा बुक करायला, पण थोडासा धीर धरा. मावशीने जे गाणं म्हटले ना तसा धीर धरा थोडासा. मी पुन्हा तुमच्याकडे येतो. शेवटचं फक्त माझे काही प्रश्न आहेत. एकूणच जर तमाशा कलावंतांच्या व्यथा, त्यांच्या मागण्या काय काय, अनेक वर्ष हे सगळं राहाडकडकं चालू आहे, शासन दुर्लक्ष करते का, तुमच्या काय मागण्या आहेत नेमक्या? मला एक महिला फडमालक म्हणून तुमच्याकडनं जाणून घ्यायचं.
आता शासन दुर्लक्षच करतंय आमचं.
हम्म.
आता पहिल्यांदा पॅकेज चालू होते, पॅकेज बंद केली. मग आता आणि त्याच्यात आमचे धंदे या तिकीटावर धंदे चालतच नाहीत. आणि कलाकार एवढे मोठे सांभाळायचे, त्यांचा पगार चुकत नाही, त्यांचं खाणं चुकत नाही. मग आम्हाला काहीतरी या शासनाने काहीतरी आम्हाला फायदा द्यावा, आमच्याकडे लक्ष द्यावा कलाकारांना.
आणि गावकरी सुद्धा सुपारी कमी करण्यासाठी प्रयत्न करतात.
आणि आणि गावकरी तर लय जीव काढीत येतो.
हा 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 बरोबर आहे, कारण महागाईचा काळ आहे. मी तुमच्या परत येणार आहे, काय गावकऱ्यांकडे पण आहे.
गावकऱ्यांना जर म्हणलं ना का आम्हाला जेवण द्या, जेवणाचं बोलू नका.
हा
उलटे आमची दोन
आपण म्हणलं का ना आम्हाला निदान चहा तरी द्या, चहाचं बोलू नका. मग आता यांच्या गावात पाहुणे आलेत, बिगर जेवणाचे जाते न, बिगर चहाचे जाते न.
नाही, मी त्यांना
आ
गावकऱ्यांना पण विचारून मी तुमच्याकडे पुन्हा एक लावणी घ्यायला येणार आहे शेवटी कार्यक्रम संपवताना, तोपर्यंत एक लावणी तुम्ही शोधून ठेवा.
बरं या, मी चांगली मला.
मी गावकऱ्यांना सुद्धा विचारणार आहे. आपण गावकऱ्यांना विचारूया का बाबा, म्हणजे शेवटी ही सुद्धा माणसंच आहेत आणि मी गावकऱ्यांच्या बाजूला पण आहे, कारण मी पण एक शेतकरी आहे. शेतमालाला भाव नाही येत, सरकारचं दुर्लक्ष होतंय, अशात वर्गणी गोळा करायची असते आणि गावचा हा 365 दिवसातून येणारा हा उत्सव सुद्धा मोठ्या स्वरूपात साजरा करायचा असतो. पाहुणं कुठून आलात तुम्ही?
गायमुखवाडी, पिंपरी पेंढार.
काय आता कोणता तमाशा ठरवणार आहेत आणि आल्यानंतर काय बार्गेनिंग सुरू झालंय तुमचं नेमकं?
नाही ना, तमाशा आता जो आम्हाला स्वस्त आणि चांगला होईल असा.
बरोबर.
कारण काय ह्या वेळेस का
त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, तमाशा हा पिढीजात परंपरेनुसार गावच्या यात्रेला तमाशा हा पाहिजे, ही परंपरा जुन्या पिढीपासून चालत आलेली आहे आणि अनेक कलाकार त्यामध्ये पहिल्यापासून अग्रेसर आहेत. तर हे जे तुम्ही आत्ता ज्यांच्याकडं मुलाखत घेतली, ही नगरकर मंडळी, ही जुन्या काळातली मंडळी आणि वडिलोपार्जित एक व्यवसाय आणि अंगात असणारी कला दाखवण्याच्या दृष्टीनं ही मंडळी समाजामध्ये समाजापुढं आलेली आहे.
नाव आहे अनेक वर्षात.
आणि तमाशाकडं पाहण्याचा जनतेचा हा जो काही वेगळा एक अर्थ आहे तो तसा नसतो. ही स्वतःच्या कला दाखवण्यासाठी जनतेपुढं ओतून काम करतायत आणि त्याचा उपभोग एक दिवस त्या ठिकाणी समाज एक तमाशा रसिक घेत असतो.
तुमच्या गावचं पुन्हा एकदा नाव सांगा आणि कोणता देव आहे त्याची यात्रा भरते?
गायमुखवाडी त्या ठिकाणी आमचा गारुडी बाबा,
हा, जुन्नर मधलंच.
जुन्नरमध्ये पिंपरी पेंढार जे गाव आहे त्या ठिकाणी पिंपरी पेंढारची ही गायमुखवाडी आहे आणि त्यामध्ये आमचं जे ठाणं आहे हे गारुडी बाबाचं, हे त्या ठिकाणी यात्रा असते, यात्रेचा उत्सव असतो.
काय उत्सव आहे नेमका 2 दिवस?
पहिल्या दिवशी त्यांचा संदल पोशाखाचा कार्यक्रम असतो, मांडवडाळे, संध्याकाळी शेरणीचा कार्यक्रम. आमची ही बैलगाडा शर्यती पूर्वी होत्या, परंतु आता जागेअभावी आणि सगळे कार्यक्रम एका दिवशी, त्यापेक्षा मग पिंपरी पेंढार आमच्या गावामध्ये आम्ही मोठी यात्रा बैलगाड्याची भरवतो.
बैलगाडा शर्यती पण असतील.
आणि मग त्यामध्ये सगळ्या छोट्या मोठ्या वाडी वस्त्या एकत्रितपणे येऊन तो उत्सव मोठा होतो.
बरोबर
तर आमचा जो 3 दिवसाचा उत्सव आहे त्याच्यामध्ये हो, यात आमच्याकडं शिवरात्रीच्या 1000 रुपये.
तुमच्या आता गावची बैठक झाली असेल तमाशा ठरवला येताना आधी काय वर्गणी काढली यावेळेस? 1000 रुपये मानसी.
मानसी नाही, घरटी वर्गणी असते.
आणि आता सध्या शेतमाल काय आहे, काय परिस्थिती आहे यावेळेस?
शेतीमालाची परिस्थिती पहा, आत्ता एक 15 दिवस एका 8 दिवसापूर्वी चांगली होती, कांद्याला चांगले भाव होते, त्याच्यामुळे थोडीशी उड्या मारित होते लोक.
हा. हम्म. हम्म, हम्म.
परंतु या 3 दिवसाच्या 4 दिवसाच्या काळामध्ये उड्या मारणाऱ्यांच्या उड्या पूर्ण थांबलेल्या आहेत.
हम्म, हम्म. कोण आहे आता तुमचा यात्रा कमिटीचा अध्यक्ष कोण आहे?
मागच्या गुरुवारी यात्रा कमिटीचा अध्यक्ष मी किंवा सर्व आमची मंडळी आहेत.
तुम्ही?
तसं काय आमच्याकडे काय अध्यक्ष वगैरे कोण नसतो, आमचे सगळे अध्यक्षच.
हा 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 हा. तुमचं वय किती आता साधारण?
शेतकऱ्यांचा विषय माझं 50 वर्ष.
50 वर्ष. आणि लहानपणापासून गावात तमाशाचं?
आमच्या पूर्वजांनी जी घातलेली त्याच्यामध्ये परंपरा आहे ती त्या ठिकाणी आम्ही तरुणांच्या सहकार्यातून जुन्या पिढीच्या लोकांचा आदर्श घेऊन पुढे चालवत आलेलो आहोत.
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आमच्या वाडीमध्ये जो कार्यक्रम असतो, वार्षिक यात्रा ही एक दिवसाची नसून ही 3 दिवस असते.
हम्म.
पहिल्या दिवशी देवाला पोशाख, दुसऱ्या दिवशी मांडवडाळे, संध्याकाळी तमाशाचा कार्यक्रम, शेरण्यांचा कार्यक्रम आणि तिसऱ्या दिवशी हजेरीचा कार्यक्रम.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा आमचा पिढीजात आलेला कार्यक्रम आहे.
पुढे जात आलेलं आहे.
त्याच्यामध्ये आम्ही कुठेही बदल करू शकत नाही. त्याच्यामध्ये 28 वर्षे आमच्याकडं पारमार्थिक क्षेत्र म्हणून संगमेश्वराचं मंदिर झालं आणि त्या मंदिरामध्ये शिवरात्रीला 8 दिवस आमच्याकडे सप्त्याचा कार्यक्रम असतो.
हम्म. हम्म.
म्हणजे सगळ्या रूढी परंपरा जपत असताना ज्यांना धार्मिक, पारंपरिक किंवा पारमार्थिक वेड आहे ती लोकं त्याच्यामध्ये सहभाग घेऊन तो कार्यक्रम पार पाडत असतात.
हम्म. गावातल्या सगळ्या माणसांना त्यात सहभागी होता आलं पाहिजे.
यात्रेच्या कार्यक्रमाचा विषय असो, तरुण पिढी जरी परमार्थामध्ये जास्त नसेल परंतु एक तमाशा आहे, यात्रा आहे, त्या ठिकाणी तमाशाच पाहिजे, त्यामध्ये तरुणांचा मोठा सहभाग असतो.
हम्म. हम्म, हम्म. काही बाबा मंडळी सुद्धा आहेत, आपण त्यांना विचारणार.
प्रत्येक हो हो आहेत ना, आहेत ना, त्यांच्याही भावना सांभाळल्या जातात असं आहे.
थोडं पुढे आहे बाबा, कारण वर्षानुवर्ष. हा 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 बाबा तुम्ही या थोडं इकडे. जर आपण सगळ्या या गावकऱ्यांकडे पाहिलं तर यात सगळ्या वयोगटातली दिसत, तरुणाई सुद्धा दिसत. मी त्यांच्याकडे पण विचारणार आहे, कारण तरुणाईला सुद्धा तमाशा खूप आवडत असतो.
हो हो, सगळे सगळे आहे, पाहिजेच ना, मनोरंजन पाहिजे.
बाबांना मी विचारणार आहे, बाबा कसं नियोजन असतं दरवर्षी तमाशा ठरवल्यावर, काय नेमकं पाहिलं जातं तमाशा ठरवताना?
तमाशाला पाहायचं काय, फक्त यायचं आणि तमाशा ठरवायचा.
हा
तमाशा ठरवताना फक्त थोड्या मोलाची जास्त दुधाची पाहायची, कमी याच्यात मिळाला पाहिजे.
हा हा
आणि तो जर जास्त जर असेल तर मग आम्हाला पेलवत नाही ना.
हा. अगदी मार्मिक बोलला तुम्ही, शेतकरी आहात म्हणून.
हा हा, शेतकरी आता शेतकऱ्याचं सकाळीच उठलं का चालू, जय महाराष्ट्र, करा कष्ट, खा उष्ट, व्हा नष्ट, आलं 5.5 महिने त्याला जिलाबी.
हा, मला तर वाटतं तुम्ही सुद्धा कलावंत आहात अशी मिमिक्री
नाही नाही, काय नाही, कलावंत नाही काय.
नक्कीच नक्कीच, कारण जुनी माणसं आहेत ना, मग आपल्याला दिसतंय हे टोपीवाले धोतरवाले ही माणसं काही दिवसांनी काळाच्या पडद्याआड होणार आहेत, पण या माणसांमधले असलेले गुण आहेत हे आपल्याला पुढच्या काळात पाहायला मिळणार नाहीत, कारण नवी पिढी येईल त्यासोबतच.
भजन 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 भजन.
बाबा थोडं पुढे या तुम्ही.
ठीक आहे, म्हणजे मला सांगा काय आनंद असतो तमाशा गावात असतो? बाकी कला तुम्हाला आवडत असतील नसतील, तमाशा कशा पद्धतीने गावात यावा, काय त्याचं वेगळेपण असावं?
अहो, मला नाही, मी कधी बोललो नाही.
तमाशा तर पाहिलेला आहे, पण तुम्ही
तमाशात पहिला अग्रेसर तो आहे, त्याच्याकडे असते.
तमाशा तुम्ही पाहता?
जेवायला तमाशावाल्याकडे असतो तो.
बरं, इतक्या वर्ष गावात जो तमाशा असतो त्यातला तुम्हाला आवडलेला तमाशा कोणाचा होता आजपर्यंत?
आता आमच्याकडे भरपूर तमाशे झालेले आहेत. गेल्या वर्षी ते मनीषा सिद्धटेकर होती, त्याच्या आधी हे हरिबाबा नगरकर हे पण आता झालेले आहेत. परत अंजली अंजली नाशिककर,
नाशिककर,
आनंद लोकनाथ,
मनीषा सिद्धटेकर, भरपूर तमाशे झालेले आहेत आतापर्यंत.
करमणुकीची खूप साधनं आली तरी पण तमाशा मात्र पाहिजेनच.
कमलाबाईची बारी बरेच वर्ष झाली.
हो हो.
हा हा, तुम्ही काय?
कमलाबाई जळगावकर जी, तिची पण बारी झाली.
अरे बापरे.
आणि आजही मी तिला, आमच्याकडे किती छोटा तमाशा होऊ बरं का, किती छोटा तमाशा होऊ, पण आमच्या इथे त्यांचं नाव मोठं होऊनच जातं.
नक्कीच.
आणि ती बारी आम्हाला भेटत नाही. आमची वाडी छोटी असल्यामुळं आम्हाला ते बजेटच्या बसत नाही.
तुमचं बजेट तेवढं बसत नाही.
काय होतं माहिती आहे का?
आणि आता हे फडांचं
आमचा यात्रा असते, परत तो सप्त्याचा कार्यक्रम असतो, परत गणपतीचा कार्यक्रम, म्हणजे वर्षात बरेच कार्यक्रम आहे. गणपतीचा कार्यक्रम, नवरात्रीचा कार्यक्रम आणि सर्वाला. आणि आता तसं शेतमालाला एवढे काय बुवा, आता बघा ना, आमच्या त्या उल्हास भाऊंनीच सांगितलं, कांद्याला काय तीन दिवसापूर्वी बाजार बरे होते, लोकांचे.
कमी झाले त्यामुळे बजेट पाहूनच सगळं यात्रा करावी लागणार आहे.
आणि बरोबर आहे ना, आता परिस्थिती सर्व बजेट बघायला लागत. आणि सर्व सर्व खिशाचा सल्ला घेतात सर्व. आणि काय होतं माहिती आहे का, काय ते असं नाही, मग बोलायचं माहिती बरोबर ते करायला लागतं.
नक्कीच नक्कीच. येस,
आणि नुसतं काय काय असं होत नाही.
बरोबर. काही तरुणाई पण आहे, आपण त्यांना पण विचारू, कारण मुळात कसं झालेलं माहिती का, तरुणाईकडं नेहमी एक वेगळ्या दृष्टीने पाहिलं जातं. राडा घालणारी हीच मंडळी असतात, त्यांना ऑर्केस्ट्रा हवा असतो, वगनाट्य नको असतं. एक तरुणाईचं प्रतिनिधित्व करणारा युवक आहे. दादा, काय सांगशील, म्हणजे तुमची पिढी तमाशाकडे कशी पाहते आणि तू पण तमाशा ठरवायला आलायस आज?
नाही, तमाशा म्हणजे एक लोककला आहे आणि आमच्या गावामध्ये जवळपास 70-80% लोक हे शेतकरी आहेत आणि वर्षभर शेती केल्यानंतर कुठेतरी एक दिवस आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या तमाशाची निवड केली जाते. ऑर्केस्ट्रा जरी असेल तर पण तो ऑर्केस्ट्रा रात्रीपुरता असतो, दुसऱ्या दिवशी सकाळी हजेरीचा कार्यक्रम होत नाही आणि ती यात्रा यात्रासारखी नाही वाटत. म्हणून दरवर्षी आमच्या ज्या जुन्या लोकांनी परंपरा आम्हाला दाखवून दिलेली आहे की तमाशा ठेवायचा, म्हणून आम्ही दरवर्षी तमाशा ठेवतो.
तरी पण तरुणाई अलीकडच्या काळात खूप गोंधळ घालते, अशा तरुणाईला काय सल्ला देशील? कारण तमाशाशिवाय यात्रा सफलच होत नाही.
नाही, तो एक आनंदाचा भाग आहे, पण आमच्या वाडीमध्ये आजपर्यंत तमाशामध्ये कुठलाही गोंधळ झाला नाही आणि बाहेरून बाहेरून आलेली मुलं असतात ते थोडासा गोंधळ करतात, पण आमचे सगळे ग्रामस्थ तिथं असल्यामुळे कमिटी आहे, त्याच्यामुळे कुठलाही आजपर्यंत गोंधळ तमाशामध्ये झालेला नाही.
कमिटी असते आणि नक्कीच. खरं तर एक युवक आपल्याला सांगतोय की तमाशा झाला नाही तर यात्रा झाल्यासारखी वाटत नाही. ही गावकरी सगळी मंडळी आता त्यांची सुपारी फुटेल इथं, आशा करूयात हाच तमाशा तुमच्या गावाला जाईल. पण मी पुन्हा एकदा मावशींकडे येणार आहे, कारण आपल्याला ही मुलाखत संपवताना पुन्हा एकदा त्यांच्या आवाजातलं गाजलेलं एक गाणं मला घ्यायचंय. मावशी, पुन्हा एकदा तुम्ही एक गाणं आमच्यासाठी होऊन जाऊ द्या, आमच्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या.
चांगलं म्हणा.
नाचून म्हणू का?
बसूनच म्हणा.
कारण कसं आहे, आता आपण ज्या ठिकाणी आहोत तशी व्यवस्था नाही, वाद्य नाहीत, पण तुम्ही थोडी तालासुरात म्हटले, स्टाईल केली हाताची तरी चालेल आम्हाला.
बर बर. मिशीवर ताव मारतोय भाव, कानात फाया मस्त गुलाबी, आजकाल पाटलांचा, खरंच या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब, खरंच या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब. ऊसाचा फड यांच्या रानामध्ये, तमाशाचा फड याच्या गावामध्ये, हैरजी हैरजी. ऊसाचा फड याच्या रानामध्ये, तमाशाचा फड याच्या गावामध्ये, ऊसाचा पैसा फुगलाय खिसा, ऊसाचा पैसा फुगलाय खिसा, आल्या गेल्याचा नाही हिसाब. अहो पाटील, आजकाल पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब, खरंच या पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब.
नक्कीच ह्या पाटलांचा रुबाब आहे आणि जुन्नरकरांचा तर चांगलाच रुबाब आहे, कारण टोपीवाली मंडळी, पैसा पाणी पाळून असलेली मंडळी, ऊसाचा पैसाही चांगला येतोय, पण बिबट्याची समस्या मात्र सगळ्यांनाच जाणवते खरं तर. त्यामुळं टनेज घटलं असेल का कदाचित मधल्या काळात, पाणी वेळेवर देता येत नसेल, पण सघन पट्टा आहे सगळा, शेतकरी प्रिय तालुका आहे आणि त्याचमुळं इथं तरुणाई असेल किंवा ही जुनी जाणती पाटील मंडळी आहे, टोपीवाली आहे, काही मुंबईकर पण याच्यात असतील, कारण सगळेजण येतात गावात आणि गाव बैठक होते आणि मग तमाशा ठरवतात आणि त्यात अशी जुनी जाणती फडमालकीण एखादी असेल तर त्या तमाशाला अजूनच चार चांद लागतात, कारण तमाशा आहे तर यात्रा आहे आणि यात्रा तमाशा झाल्यानंतरच यात्रा भरल्यासारखी वाटते. म्हणूनच ह्या तमाशाचं एक वेगळेपण आहे. 60 वर्षापेक्षा जास्त रजिस्ट्रेशन असलेला हा तमाशा, त्याच्या आधीपासून स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा आपण काही फड पाहिले, त्यातला एक फड आहे, नावाजलेला फड आहे. हा फडसुद्धा तुमच्या गावात जर यात्रेत तुम्हाला न्यायचा असेल आणि तुमच्या गावची यात्रा साजरी करायची असेल तर मी पुन्हा एकदा या फडमालकाचे या फडाचे जे मालक आहेत किंवा व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडनं तुमच्या गावात फड नेण्यासाठी आपण पुन्हा एकदा नंबर घेऊया. दादा, मला तुमचा फड जर महाराष्ट्रातल्या गावागावात पोहोचवायचा असेल तर काय संपर्क क्रमांक आहे आणि कसं तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं?
9850696350 हे संपर्क आहे.
नक्कीच या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि या तमाशाला तुमच्या गावात घेऊन जा आणि यात्रा तुमची अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी करा. धन्यवाद.